नमस्कार. आज माघ शुक्ल नवमी, शक 1937. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. मालमत्ता करात 10% वाढ सुचवणारा 2549 कोटींचा अर्थसंकल्प स्थायी समितीत सादर. सूरज परमार प्रकरणातील नजीब मुल्ला यांना काही अटींवर जामीन मंजूर आणि कोणतीही भाडेवाढ नसलेला 253 कोटींचा परिवहन सेवेचा अर्थसंकल्प विशेष समितीला सादर. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
मालमत्ता करात 10% वाढ सुचवणारा 2016-2017चा 2549 कोटींचा अर्थसंकल्प महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी आज स्थायी समितीला सादर केला. या अर्थसंकल्पाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे अर्थसंकल्पात 230 कोटींची शिल्लक दाखवण्यात आली आहे. महापालिकेचं उत्पन्न 2086 कोटी, अनुदानापोटी 179 कोटी, खर्चापोटी 53 कोटी तसंच आरंभीची शिल्लक धरून हा अर्थसंकल्प 2549 कोटींचा झाला आहे. या अर्थसंकल्पात स्थानिक संस्था करापासून 700 कोटी रुपयांचं उत्पन्न अपेक्षित धरण्यात आलं आहे. या अर्थसंकल्पात मालमत्ता करात वाढ करण्यात आली आहे. निवासी मालमत्तांचा सामान्य कर 26% 36% तर बिगर निवासी मालमत्तांच्या सामान्य करात 38.5% 48.5% वाढ प्रस्तावित करण्यात आली आहे. या वाढीमुळे महापालिकेला 30 कोटी रुपयांचं वाढीव उत्पन्न अपेक्षित आहे. मालमत्ता करापोटी एकूण 546 कोटी विकास आकार आणि तत्सम शुल्कातून 515 कोटी, पाणीपट्टीतून 150 कोटी, अग्निशमन शुल्कातून 79 कोटी, रस्ते खोदाई शुल्क 99.5 कोटी, जाहिरात करातून 17.5 कोटी, घनकचरा सेवा शुल्कातून 20 कोटी, स्थावर मालमत्ता भाडे शुल्कापोटी 10 कोटी, परवाना शुल्कातून 1.25 कोटी तर अतिक्रमण विभागाकडून 5 कोटी रुपये अपेक्षित धरण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे या अर्थसंकल्पात केंद्र आणि राज्य शासनाकडून 180 कोटी रुपयांचं अनुदान अपेक्षित धरण्यात आलं असून 54 कोटींचं कर्ज घेण्याचा प्रस्ताव या अर्थसंकल्पात मांडण्यात आला आहे. या अर्थसंकल्पात डोंगरीपाडा, मुच्छाला पॉलिटेक्निक, ओवळा, भाईंदरपाडा, गायमुख घाट अशा 5 ठिकाणी पादचारी पूल बांधण्याचं प्रस्तावित करण्यात आलंय. शहरामध्ये पोखरण रस्ता क्रमांक 1 आणि 2, उपवन, वसंत विहार, पवारनगर, टिकुजिनीवाडी या परिसरात इलेक्ट्रिक बसेस चालवल्या जाणार असून त्यासाठी स्वतंत्र मार्गिका बांधण्याचा प्रस्ताव आहे. ठाणे शहरात विकास हस्तांतरण हक्काच्या माध्यमातून विविध रस्ते बांधण्याचाही प्रस्ताव आहे. वर्तकनगर इथे मिनी मॉल बांधण्याचा प्रस्ताव असून यासाठी 5 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. कृत्रिम प्रस्तरारोहणासाठी 3 हात नाका इथे भिंत बांधली जाणार असून यासाठी 3 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. शहरात जलवाहतुकीसाठी जेटी बांधल्या जाणार असून त्यासाठी 10 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. शहरामध्ये विविध ठिकाणी उद्यानही विकसित करण्याचा प्रस्ताव आहे. लोकसहभागातून छोटी मलप्रक्रिया केंद्र, घनकचरा विकेंद्रीकरण प्रकल्प, सांडपाण्याचा पुनर्वापर, मोफत वायफाय सुविधा, डिजिटल सर्व्हेलन्स, सोलर पार्क असे विविध प्रकल्प सुरू करण्याचा प्रस्ताव आहे. ज्युपिटर हॉस्पिटल शेजारी 2500 चारचाकी वाहनांसाठी वाहनतळाची सुविधा उभारण्याचा प्रस्ताव आहे. बाळकुम इथे 30 एकर भूखंडावर मध्यवर्ती उद्यान उभारण्याचा तर पोखरण इथे 8000 चौरस मीटर क्षेत्रफळावर कम्युनिटी पार्क, ब्रह्मांड इथे फाउंटन पार्क, कोलशेत इथे टाटा कॅन्सर रुग्णालय, ज्येष्ठांसाठी वृद्धाश्रम, विविध पोलीस ठाणे विकसित करण्याचाही प्रस्ताव आहे. सूरज परमार आत्महत्या प्रकरणात गेले 72 दिवस कारागृहात असलेल्या चौघा नगरसेवकांपैकी राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक नजीब मुल्ला यांना जिल्हा आणि सत्र न्यायाधीश व्ही. व्ही. बांबर्डे यांनी काही अटींवर जामीन मंजूर केला आहे. यामुळे आज त्यांची कारागृहातून सुटका झाली. बांधकाम व्यावसायिक सूरज परमार यांनी आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत नगरसेवक सुधाकर चव्हाण, विक्रांत चव्हाण, हणमंत जगदाळे आणि नजीब मुल्ला यांचा उल्लेख केला होता. त्यामुळे हे चौघे अटक टाळण्याचे प्रयत्न संपल्यानंतर पोलिसांना शरण आले होते.
अटकेनंतरही जामिनासाठी केलेले प्रयत्न या ना त्या कारणानं असफल ठरले होते. मात्र काल नजीब मुल्ला यांना न्यायालयानं काही अटींवर जामीन मंजूर केलाय. 1 लाखांच्या वैयक्तिक जात मुचलक्यावर हा जामीन मंजूर करण्यात आला असून तपास अधिकाऱ्यासमोर एक दिवसाआड हजेरी लावणं, महापालिकेतील अधिकारी अथवा पदाधिकाऱ्यांना भेटण्यास मनाई, साक्षीदारांना न धमकावण्याचा इशारा अशा काही अटी घालण्यात आल्या आहेत. विरोधी पक्षनेते असलेल्या नजीब मुल्ला यांना पालिकेच्या दैनंदिन कामकाजात सहभागी होण्यास मनाई करण्यात आली असली तरी त्यांना सर्वसाधारण सभेला उपस्थित राहता येणार आहे. नजीब मुल्ला यांना जामीन मंजूर झाल्यामुळे आज ते कारागृहाबाहेर आले. कारागृहाबाहेर समर्थकांची आणि प्रसिद्धी माध्यमांची मोठी गर्दी होती. प्रसिद्धी माध्यमाचे प्रतिनिधी कारागृहाबाहेर दुपारपासून ताटकळत होते. प्रसिद्धी माध्यमांना टाळण्यासाठी राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी नजीब मुल्ला यांना मागच्या दाराने कारागृहाबाहेर काढले आणि प्रसिद्धी माध्यमांना टाळण्याचा प्रयत्न केला. नजीब मुल्ला यांना जामीन मंजूर झाल्यामुळं या इतर तिघांनाही जामीन मंजूर होण्याची शक्यता वाढली आहे. केंद्र शासनानं स्वच्छ भारत अभियानांतर्गत जाहीर केलेल्या शहर नामांकन यादीत ठाणे शहरानं 17वं स्थान पटकावलं आहे. स्मार्ट सिटी आणि स्वच्छ भारत अभियानांतर्गत ठाणे महापालिकेनं अनेक उपक्रम राबवले आहेत. केंद्र शासनानं देशातील स्वच्छ भारत अभियानांतर्गत शहरांची नामांकनं जाहीर केली आहेत. या नामांकनांमध्ये ठाणे शहराला 17वा क्रमांक मिळाला आहे. पालघर विधानसभा मतदारसंघातील पोटनिवडणुकीत शिवसेनेच्या अमित घोडा यांनी काँग्रेसच्या राजेंद्र गावित यांचा पराभव केला आहे. शिवसेनेच्या कृष्णा घोडा यांच्या निधनानंतर या मतदारसंघात पोटनिवडणूक झाली. या पोटनिवडणुकीत शिवसेनेतर्फे कृष्णा घोडा यांचे पुत्र अमित घोडा यांना उमेदवारी देण्यात आली होती. शिवसेनेनं ही जागा आपल्याकडे राखण्यासाठी प्रयत्नांची शर्थ केली. अमित घोडा यांना या निवडणुकीत 68,181 तर राजेंद्र गावित यांना 48,181 मतं मिळाली. बहुजन विकास आघाडीला 36,781 तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला 4,865 मतं मिळाली. या निवडणुकीत 3,162 मतदारांनी आपल्या नकाराधिकाराचा वापर केला. शिवसेनेचा विजय झाल्यानंतर अमित घोडा यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
छत्रपती शिवाजी महाराज हे कुशल प्रशासक आणि आत्ताच्या भाषेत व्यवस्थापन गुरु होते. शिवरायांच्या राज्यकारभाराची वैशिष्ट्य नव्या पिढीपर्यंत पोहोचावीत यासाठी आगामी शैक्षणिक वर्षापासून चौथीच्या अभ्यासक्रमात शिवरायांचं व्यवस्थापन कौशल्य शिकवलं जाईल, अशी घोषणा शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी केली. मोह विद्यालयातील नूतन सभागृहाचं उद्घाटन विनोद तावडे यांच्या हस्ते झालं, त्यावेळी त्यांनी ही घोषणा केली. शिक्षण हे विद्यार्थी केंद्री आणि ज्ञानाधारित व्हायला हवे यासाठी विविध निर्णय घेतले जात आहेत. दहावीच्या अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची पुनर्परीक्षा, प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र योजना, बोलीभाषेतून शिक्षण असे उपक्रम राबवले जात असताना येत्या काळात शैक्षणिक वर्षात आमूलाग्र बदल केले जातील असंही विनोद तावडे यांनी सांगितलं. राज्यातील लाखो शिक्षकांचा विमा राज्य शासनाकडून काढला जाणार आहे, त्यामुळे शिक्षकांना वैद्यकीय खर्चाच्या परिपूर्तीसाठी खेटे घालावे लागणार नाहीत. यासाठी 125 कोटी रुपये खर्च केले जाणार असल्याचं तावडे यांनी सांगितलं. यापुढे दहावीत कुणी नापास होणार नाही. जे विद्यार्थी उत्तीर्ण होणार नाहीत अशा विद्यार्थ्यांना नापासाचा शिक्का मारण्याऐवजी त्यांच्यातील कौशल्य लक्षात घेऊन त्यांना थेट 1 वर्षाच्या कौशल्य विकास अभ्यासक्रमाला प्रवेश दिला जाणार असल्याचं तावडे यांनी सांगितलं. यावेळी तावडे यांनी भाषण न करता सभागृहातील प्रेक्षकांच्या प्रश्नांना सामोरं जात त्यांच्याशी संवाद साधला. भविष्यात ओपन बुक एक्झाम सिस्टीम आणण्याचा विचार असल्याचे संकेतही विनोद तावडे यांनी यावेळी दिले. ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेच्या 2016-2017च्या 253 कोटी 53 लाखांच्या अर्थसंकल्पात भाडेवाढ टाळल्यानं प्रवाशांना दिलासा मिळाला आहे. ठाणे महापालिका परिवहन सेवेचा 2016-2017चा 253 कोटी 53 लाखांचा अर्थसंकल्प परिवहन व्यवस्थापक सुधीर राऊत यांनी विशेष समितीला सादर केला. या अर्थसंकल्पात कोणतीही भाडेवाढ सुचवण्यात आली नसली तरी खर्च अवाढव्य असताना उत्पन्नासाठी काहीच उपाययोजना करण्यात आलेली नाही. भंगार विक्रीतून 60 लाख, वागळे इस्टेट येथील प्रशासकीय भवन विकसित करून भाड्यापोटी 2 कोटी 8 लाख, बसेसवरील जाहिरातीतून 1 कोटी 17 लाख रुपयांचं उत्पन्न अपेक्षित धरण्यात आलं आहे. कर्मचाऱ्यांच्या विविध देण्यांसाठी 25 कोटींच्या अनुदानाची मागणी करण्यात आली आहे.
जवाहरलाल नेहरू नागरी पुनरुत्थान अभियानांतर्गत नव्या 190 बसेस टप्प्याटप्प्यानं परिवहनच्या ताफ्यात दाखल होणार असून 100 इलेक्ट्रिकल बसेसही परिवहनच्या ताफ्यात येणार आहेत. या बसेसचं उत्पन्न परिवहन सेवेला मिळणार नाही. एकूणच भाडेवाढ नसल्यामुळं प्रवाशांना दिलासा मिळाला असला तरी परिवहन सेवेचा वारू कसा हाकणार हा प्रश्न यामुळे निर्माण झालाय. ठाणे शहराच्या काही भागाचा पाणीपुरवठा 48 तास तर काही भागाचा पाणीपुरवठा 72 तास बंद राहणार असला तरी महापालिका प्रशासनानं काही भागाला टप्प्याटप्प्यानं पाणीपुरवठा करून काहीसा दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. ठाणे शहराच्या काही भागाचा पाणीपुरवठा आज सकाळी 6 वाजल्यापासून गुरुवारी सकाळी 6 वाजेपर्यंत बंद करण्यात आला आहे. तर कळवा, दिवा आणि मुंब्रा भागाचा पाणीपुरवठा बुधवार संध्याकाळ 6 पासून शनिवार संध्याकाळ 6 पर्यंत बंद ठेवला जाणार आहे. मात्र या काळात महापालिका स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतील पाण्याचं नियोजन करून टप्प्याटप्प्यानं शहराच्या विविध भागात पाणीपुरवठा करणार आहे. हा पाणीपुरवठा दिवसातून एकदाच होणार आहे. Ghodbunder road, Patlipada, Pawarnagar, Kothari compound, Azadnagar, Dongripada, Waghbil, Ovala, Samtanagar, Srinagar, Indiranagar, Gandhinagar, Ritu park, Saket, Uthalsar, Retibandar, Mumbra Koliwada, Bombay colony, Shaileshnagar आणि कळवा परिसराला पाण्याचा टप्प्याटप्प्यानं आज आणि उद्या एक वेळ पाणीपुरवठा महापालिका करणार आहे. बारवी धरण बाधितांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला ठाणे महापालिकेत नोकरी मिळणार आहे. महापालिका प्रशासनानं याबाबतचा प्रस्ताव सर्वसाधारण सभेपुढे मंजुरीसाठी ठेवला आहे. बारवी धरणाची पाणी साठवण्याची क्षमता वाढवण्यासाठी धरणाची उंची वाढवण्यात आली. या धरणातून ठाण्याला 110 दशलक्ष लिटर पाणी पुरवठा होतो. आगामी आर्थिक वर्षातील पाण्याच्या नियोजनासाठी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळानं ठाणे महापालिकेस वाढीव पाणी पुरवठा करण्याचं मान्य केलं आहे. या धरणाचं वाढीव काम करण्यासाठी धरणाच्या परिसरातील 6 गावं, 5 पाडे बाधित होणार आहेत. धरणाची उंची वाढल्यानं अतिरिक्त पाणीसाठा क्षेत्रामुळे बाधित गावातील विस्थापित कुटुंबातील किमान एका सदस्यास ठाणे महापालिकेत नोकरी देण्यासाठी नियोजन समितीत प्रस्ताव मांडण्यात आला होता. नियोजन समितीचा अहवाल पालिका प्रशासनाकडे आल्यानं आता याबाबतचा प्रस्ताव सर्वसाधारण सभेपुढे मंजुरीसाठी ठेवण्यात आला आहे. सर्वसाधारण सभेच्या मंजुरीनंतर प्रकल्पग्रस्तांपैकी एकाला नोकरी मिळू शकेल.